मैदा आणि मूग डाळीची चकली तेल पिते का, खूप तेलकट होते का? तसं असेल तर ही रेसिपी नक्की बघा, कारण चकली आहे मैदा आणि मूग डाळीचीच, पण अजिबात तेल पिलेली नाही आहे आणि कडक कुरकुरीत पण खूप छान झालेली आहे. पाहू शकताय मी तुम्हाला तोडून दाखवली आहे, तरी पण माझ्या हाताला तेल किती कमी प्रमाणात आहे आणि अजिबातच नाही म्हटलं तरी चालेल. त्याच्यासाठी पुढचा व्हिडिओ कंटिन्यू बघा. हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel Dipali एक हाऊसवाईफ. तर लाडू बनवताना झालेला सगळा अवतार मी आवरून आता परत आली आहे तुमच्याकडे दुसरी रेसिपी घेऊन, जे की मी लाडूचे व्हिडिओ एंडिंगला मी सांगितलं होतं की आपल्याला पुढची रेसिपी चकलीची बनवायची आहे आणि आपण चकली बनवणार आहोत, ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर तेच आता थोडंसं आवरून जरा फ्रेश होऊन म्हटलं चकली बनवायला घेऊया आणि तुमच्याशी पण शेअर करूया. तर आज मी बनवतेय मैदा आणि मूग डाळीची चकली आणि तेच दाखवते तुम्हाला. मी बनवत असतानाच तुमच्याशी पण शेअर करते, तुमच्याशी बोलत बोलत माझी पण चकली होऊन जाणार. तर पाहू शकताय हे मी ही वाटी घेतली आहे प्रमाणासाठी. तर ह्या वाटीने 3 वाटी मैदा घेतलेला आहे आणि हीच वाटी 1 वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तर मैदा आपल्याला अशा कापड पंचा असतो ना घरामध्ये, तर त्याच्यामध्ये किंवा कॉटनचा एखादा असेल कपडा तर त्याच्यामध्ये बांधून डब्यामध्ये ठेवायचा आहे उकडण्यासाठी. तर तेच आता मी ठेवणार आहे. पहिले डाळ धुवून घेते थोडीशी आणि नंतर कुकर लावताना पण तुम्हाला सांगते डाळीमध्ये पाणी किती घालायचं आणि हे कसं ठेवायला पाहिजे किंवा काय, तर सगळं आपण बघूया. पहिले डाळ धुवून घेते, नंतर आपण पुढचं बोलूया. तर इकडे डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी ओतलेले. तर हे आपल्याला जास्त पातळ पण होऊन द्यायचं नाहीये आणि जास्त घट्ट पण नाही झालं पाहिजे, कारण जो आपण 3 वाटी मैदा घेतलेला आहे तो आपल्याला ह्याच डाळीमध्ये मळायचा आहे. जेव्हा ही डाळ शिजणार तेव्हा ही डाळ छान फेटून घ्यायची आणि त्याच्यामध्येच तो मैदा मळायचा आहे. तर त्याच्यासाठी ते पाणी पुरलं पाहिजे, आपल्याला दुसरं पाणी जास्त घालायचं नाहीये. जर तुम्हाला गरज वाटली तर थोडंसं घालू शकता, पण जास्त नाही घालायचं. त्याच्यामुळे होईल तसं म्हणजे अंदाजे तर असं हेच करा की शिजवून घेतलेल्या डाळीमध्येच तुम्ही मैदा मळू शकाल. तर 1 वाटी डाळ होती, त्याला मी 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि ह्याची छान अशी गाठ मारून घेणार आहे. तर हे कुठून ओपन राहणार नाही ह्याची काळजी घ्या आणि जास्त खाली असं पॅक पण करू नका, थोडंसं सैल राहू द्या. तर गाठ तर मी मारून घेतली आणि असं थोडंसं सैल पण आहे हे.
गाठ पण अशी मारा की ते मैदा उकडल्यावर तुम्हाला सुटेल काढायला. जास्त पॅक म्हणजे खूपच नको हे करायला. तर छान असं घेतलंय हे करून. आणि कुकरमध्ये खाली मी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे हे सगळं शिजण्यापुरतं. आणि ज्या डब्यात आपण मैदा ठेवणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला काहीच घालायचं नाही, फक्त हे ठेवायचंय गाठ मारून. तर आता हे आपण डब्बे लावून घेऊया. डाळीचा डब्बा खाली ठेवायचा आहे कुकरमध्ये आणि त्याच्यानंतर मैद्याचा डब्बा ठेवून द्यायचा आहे. आणि असं व्यवस्थित ठेवल्यानंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचंय.
मम्मा.
आणि कुकर आपण गॅसवर ठेवून देऊया. आता कुकर तर लावलेला आहे मी, ह्याला मध्ये मध्ये यायचंच आहे प्रत्येक वेळेस.
मम्मी व्हिडिओ काढणार, मी बी तुझ्यासोबत येणार.
कुकरच्या आता ना 4 शिट्ट्या होऊन द्यायच्यात. हा मैदा म्हणजे तेवढ्या वेळात मैदा पण उकडणार आणि डाळ पण जशी पाहिजे आपल्याला तशी एकदम मऊ होणार आहे. तर होऊन देऊया आपण आता पहिले शिट्ट्या होऊन देऊ. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दुसरं काही घालायचंच नाही जास्त. सुके मसाले, पांढरे तीळ पाहिजे तुमच्याकडे, मीठ पाहिजे, काश्मीरी लाल मिरची पाहिजे, थोडंसं घरचं लाल तिखट लाल चटणी पाहिजे, थोडी हळद पाहिजे, जिरा पावडर आणि धना पावडर, बाकी काही नाही. आणि थोडासा नाही नको, हा ठीक आहे, ओवा पण टाकू शकता, छान लागेल.
सगळं टाकायचं आणि थोडा टाइम करा, वेळ होईल चकली होत नाही.
मी पण बघते टाकून. तर दाखवते आता पहिले ह्याला
आणि हे चकरीची मशीन चकली बनवायला.
पहिले उकडून देते आणि त्याच्यानंतर भेटते तुम्हाला. छान हे उकडून झालं की मग भेटूया आपण. मग अशी लाडूच्या वेळेस आला नाही बरं का, आता चकलीसाठी येडे घालतोय. एवढा उशीर झालाय, झोप म्हणते संध्याकाळ तर झोपत नाही, आता खाऊन झोपणार आहे म्हणतोय.
आताचे वाजले 10,
टेस्ट करून झोपायचे चकली.
6 10.
चला कुकर झाल्यापासून चाललंय आता खोल खोल खोल. म्हटलं थांब थोडी हवा जाते, आता खोलून बघूया कुकर आपण.
को
झाला 4-5 शिट्ट्या केलेल्या आहेत. तर इकडे आता मी उकडलेला मैदा काढून घेतलाय. डाळ पण छान शिजली होती आणि तो मैदा मी आता पुरणाच्या चाळणीने असं सगळा चाळून घेतलेला आहे. आणि डाळ थोडीशी फेटून घेऊन ठेवली साईडला. त्याच्यात आता मैद्यामध्ये मी मीठ घालते आहे. मीठ घातल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हळद घालून घेऊया.
तर हळद घालून घेतली की मग त्याच्यामध्ये टाकायचे तीळ आणि धना पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि नंतर टाकायचं आपल्याला घरची चटणी, जी लसूण घातलेली चटणी असते ना, घरची लसणाची चटणी, ती वाली. तर आता इथं मी मुलांचा दोघांचा विचार करून बनवते आहे. तुम्ही अजून थोडंसं तिखट घालू शकता, कारण चणचणीत पण छान लागते चकली. माझी झाली, पण मी थोडी मुलांच्या हिशोबाने केली. आणि आता हे सगळं मिक्स करून घेते. त्याच्यानंतर ह्याच्यात आता फक्त आपल्याला ओवा टाकायचा राहिला आहे, तर तो पण मी छान असा चोळून टाकून देणार आहे. छान टेस्ट येते. आणि ही जी डाळ शिजवून घेतली ना, ती पण मी डायरेक्ट न मळता पुरणाच्या चाळणीने थोडीशी चाळूनच घेणार आहे ती अशी, म्हणजे सगळं एकसारखं व्हायला पाहिजे म्हणून. तर एवढी सगळी डाळ तर त्याच्यामध्ये खपते तेवढ्या ह्याच्यामध्ये, आणि पीठ पण त्यात मळून होतं छान. आणि जर थोडंफार कमी पडलं, तुम्हाला वाटलं की पीठ खूपच घट्ट झाले, तर तुम्ही पाणी घालून थोडंसं मळू शकता. थोडंसं म्हणजे खूपच थोडं लागतं, मला पण लागलं थोडंसं, आणि मी थंडच पाणी घातलं, एवढं काही त्याला गरम वगैरे करायची गरज नाही आहे. तरी पण चकली छान होते आपली. आणि एकदा टेस्ट करून बघा मीठ वगैरे कसं आहे आणि घ्या बनवून चकल्या. तर पीठ आपण हे असं मळून घेतलं ना तेवढ्याच प्रमाणात जेवढं मी सांगितलं आहे, तर चकलीला काटे वगैरे पण खूप छान पडतात असे सगळ्या साईडनी रेषा, आणि खूप मस्त होते चकली. तर पाहू शकताय माझी पण कशी होते. आणि हेच आता मी सगळी चकली बनवून घेणार आहे. एकदाच आता मी ठरवलं, मदतीला दुसरं कोणी नाही आहे, त्याच्यामुळे मी एकदाच सगळ्या अशा चकल्या बनवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर तळून घेणार आहे एकसाथच. तर तक्ष तर झोपी गेला होता, पण अंशुलची लुडबुड खूप चालू होती. एकतर त्याला हे चकली बनवायचं जे हे आहे माझं साचा, तर तेच त्याला बघून खूप येत होतं की ह्याच्यातून चकली कशी बनेल. तर खूप एक्सायटेड होता तो, त्यामुळे त्याला झोप येत नव्हती आणि खाऊन बघायची होती चकली. आणि मला पण जरा हेच झालेलं, कारण मैद्याची चकली बनवताना थोडंसं रिस्कीच वाटतं ते, कारण जरा तेल वगैरे पिते चकली. पण बघा आता कशी होते माझी. आणि जेव्हा माझ्याकडचा रिझल्ट तुम्ही बघाल त्याच्यानंतर तुम्ही पण नक्की ट्राय करा. दिवाळीमध्ये चकली तर बनतेच आणि आवडते तर सगळ्यांनाच, आवडीचा पदार्थ आहे तो सगळ्यांच्या. तर ते भाजणी वगैरे करत बसण्यापेक्षा हे झटपट आहे आणि जर स्टेप बाय स्टेप सगळं फॉलो केलं तर ते छानच होणार आहे.
वाट बघतोय चकली खायला. रात्रीचे 12 वाजले, मस्त सगळ्या चकल्या मी आता बनवून घेतलेल्या आहेत.
एक चकली नाही, दोन चकली एक्स्ट्रा खाऊन बघणार, मग झालं झोपेला.
हो का? आणि छान नाही झालं?
बाबा आणि दादा तर झोपले.
छान नाही झालं चकली?
मी लगेच निघून जाईल. कुठं सांगू? बाबा.
<laughs> परत बनवावं लागेल मग, आहे की नाही?
आणि छान हे कबूतर उड उड उड.
तर खूप उशीर झालाय. तक्ष ऐकत नाहीये, तो म्हणतोय मला टिफिन मध्ये चकलीच न्यायची आहे. तर मग आता बनवावं लागेल, कारण मी आता एवढं सगळं बनवलं, चिवडा झाला, लाडू झाले, मला वाटलं नेईल तेवढंच, त्याला ते आवडतं,
आणि मी बी नाही, माझी सुट्टी आहे.
म्हणूनच जागा आहे अर्ध्या रात्रीपर्यंत.
हा, मला सुट्टी आहे ना. तर दादाला सुद्धा 3 स्कूल होते. एक सोडला, एक होता आणि एक सोडला आणि एक ना जाणार आहे आता.
ठीक आहे, थांब आता.
एक वाला सोडलं. हे बघ, हे मध्ये
आता चकली थांब, त्यांना चकलीच बघू दे आता. तर आता ही अशी तळतीये, बघूया कशी होती, काय माहित नाही आता तेल वगैरे पिती काय.
कबूतर ना ना ना. हे काय मम्मी? मम्मा, हे काय? हे जाते जाते का?
ते खराब आहे.
कबूतर उड उड का का ओ ये बढ़िया.
पाण्याचा ग्लास आण तिकडचा, हळूच जा, तिथं पाडू नको चकलीवरती. हळूच आण, हळूच आण, तिथं सांडू नको, कुठं पाय देशील त्याच्यावर. तर ह्याच्यातून हे असं बुडबुडी व्हायचं असं कमी झालं ना, म्हणजे समजायचं चकली तळली आहे. तर आता हिला मी काढून घेते, कारण तळली येते आता, आणि अशी तर कडक लागते.
ओके, अभी मैं
बघूया कशी झाली काय माहित.
गाना मोटो दिया देना देखी.
थांब बाळा, थोडी थंड होऊ दे, थांब, म्हणजे ते कडक होईल, आपल्याला कळण कडक झाली का नाही.
ते बघूया आपण. कडक झाली. मग कमा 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 का कमा मी घेतला, ते घेतलं मी तर.
बघ बरं खाऊन कसं झालंय मग. त्याला दमच निघा नाही, खूप गरम आहे.
परत दम नाही निघत ते, मला खायचं अजून.
ओ हो
हो.
ओ हो, हा तर पूर्ण ते गरम आहे अजून.
मज्जा आहे.
मज्जा आणि लाईफ.
आता बाबाही खाणं खुश होईल उद्या जाऊ.
बाबा बी खुश होतील ना?
हा, सकाळी बाबाला सकाळी टिफिन मध्ये चकली.
ओके.
मेरी मम्मी.
आमच्या दोघांचा धिंगाणा चाललाय रात्रीच्या 12-1 वाजता. आता तू खाऊन सांग त्यांना कुरकुरी झालीये का? झाली थंड, आता खा, तोडली मी. यू कसा आवाज येतोय?
ते चिप्स सारखं आहे ना ते मिठाचा, ते सारखं आहे.
हा, चिप्स सारखं लागतंय.
हा?
अयो
नजर येतोय.
लय जोरसे येतोय आवाज, है ना? छान लागते.
कुरकुरे.
इतनी खुशी.
Happy birthday, happy happy.
थांबा, ते तळूया बाकीचं राहिलेलं. खूप छान झाली. कसं हसतंय,
लय जोरसे येतोय.
लय जोरसे येतोय आवाज.
लय जोरात.
खा आता, तुला आवडली? तुला तिखट नाही लागत जास्त? खा.
माझं स्कूल आहे ना तेव्हा हेच दे.
स्कूल चालू झालं तेच देऊ?
हा.
ठीक आहे, दे.
गाइस आप भी टेस्ट करके देखो, दिखाता रुक जाओ. ये देखो, दिख रहा है?
दिख रहा है उनको.
तो देखो ये ऐसे चकली बनती है.
ऐसी बनती है चकली.
चकली का मशीन है, उसको दबाए वरती करना है, दबाएगा तो वो थोड़ा थोड़ा नीचे आएगा. चकली ऐसे गो गो गो.
खा आता खा. पोरगं 12:30 वाजले तरी जागलंय. तिखट नाही लागत तुला जास्त? तुझ्यामुळे जास्त तिखट नाही घातलं तर.
खुशी
खुशी, खूप खुशी झाली.
अरे नाही चांगलं लागतं.
मज्जानी लाईफ ना? काय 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 काय?
हाँ, आप भी खा के देखो, मजा ही लाईफ.
मज्जा आणि लाईफ. ठीक आहे, खा आता. वरती नको चढू, तेल आहे माझ्याजवळ, तू उभं राहून खायचं.
मला अजून खायचं.
देते ना, हे साईडला काढून घे, गरम असं होईल परत. बस का? मग परत अजून घे.
आणि अजिबात तेलकट वगैरे झालेले नाही हा, खूप छान झाली सिरियसली. मला टेन्शन आलेलं, पण मस्तच झाल्यात डिश सगळ्याच. ह्यावेळेस माझं काही बिघडलं नाहीये, त्यामुळे एक वेगळीच खुशी आहे.
ते का तर माझं तोंडमध्ये नाही पण हे खाल्लं.
काय होतंय?
तोंडमध्ये पाणी येतंय.
तोंडमध्ये पाणी येतंय? बसून खातो का खाली? बस मग तिथं डब्यावर बस. खूप खुश झालाय. खा. तरी मी दुसऱ्या सोडल्या तर ह्या तळून घेते. पाहू शकताय छान होत आहेत चकल्या, खूप छान होत आहेत.
मम्मी नाही जाऊ ते कुरकुरे सारखे.
खा खा.
जोरात. सिरियसली.
सिरियसली?
हा.
ओके खा.
पाणी दे.
नाही आहे का ग्लासमध्ये?
नहीं. अच्छी तो बहुत अच्छी है. हमने कभी कभी ये मूवी, हमने कभी कभी ये फोन में भी देखा है. मम्मी सीखी, मैं भी सीखा. और उसमें मम्मी को 5 कैमरा वाला फोन आने वाला हूँ.
फोन
मी मोठा झालो.
मोठा झाल्यावर 5 कॅमेरावाला फोन आणणार आहे मला.
तुझ्यासारखा बाबांसारखं झालं.
हा ओके.
आणि त्याच्यामधून पेन्सिल निघती खालून असं नेलं ना काय लगेच असं करायचं, लगेच पुसून असं केलं, लगेच गायब होईन सगळं.
पेन्सिलवाला फोन देणार आहे तू, 5 कॅमेरावाला है ना मला?
हा हा, ते फक्त फक्त ते रेक्टँगल वाला आहे. लाईट लाईट तर बी
तक्ष पण झोपत, पाणी सांडन तिथं. तक्ष पण झोपत नव्हता चकली बनवते म्हणून. त्याला म्हटलं तुला सकाळी पार्टीला जायला उठणं नाही व्हायचं, झोप. त्याला बळच झोपवलंय आम्ही, है ना? नाही तर दादा पण झोपत नव्हता आमचा चकली बनवतोय म्हणून.
हा,
ह्याला सुट्ट्या लागल्या तर हा कुठला ऐकतोय. खूपच <laughs>
कुरकुरे कुरकुरे. मम्मी मला हे चकली आहे ना, ते मला ना ते कुरकुरे आहे, त्याला कुरकुरे भी बोलू शकतो.
काय? खा. हा बोल.
कुरकुरे मेरे फेवरेट. हो ऐसे हो
हा.
सर्कल भी हो रहा है यहाँ पे. देखो सर्कल सर्कल दिख रहा है. टीचू टीचू. आपका मेरा हाथ दिख रहा है क्या? देखो है तो है तो.
काही पण बनवलं हे पोरग जेवढं कौतुक करतं ना तेवढं कोणी करत नाही बरं का घरात जास्त. ह्याला सगळ्या गोष्टींवरती खूप भारी कॉम्प्लिमेंट द्यायचे असतात.
त्याला जसं चकलीचा आवाज येईल तसं तो खुश होतोय अजून.
थोडं जास्त खाल्ला तर थोडं जास्त येईल, तर नाही खाल्ला तर नाही येणार. मज्जा ही नाही.
बास आता. चला मी तळून घेते सगळ्या चकल्या, नंतर फायनल तुम्हाला दाखवते.
अजून घेते.
हो दे, तुला देते मी, तुला काय खायचं तेवढं खा, पहिले ते फिनिश कर.
हे मला दे.
आणि सगळं तळून झाल्यावर मग तुम्हाला एकदाच दाखवते आता, कारण खूप वेळ जाणार आहे हे तळायला. चलो.
झोपायचं बी आहे.
हो हो, झोपायचं पण आहे आम्हाला परत. 2 वाजलेत रात्रीच्या 2. तक्षमुळे कुटाणा घातलाय मी एवढा, पण छान झाले. जाऊ द्या, पोरं खातील आता. मस्त झालं, सकाळी खुश पण होईल. एक तर खाऊन खाऊन झोपी गेलाय तो, तर खूपच खुश झाला. अजून एक दिवस म्हणत होता, म्हटलं पोटात कळ वगैरे मारायचं सकाळी खाऊन. तर झालं तर चकल्या पण छान झाल्यात, जसे लाडू छान झालेले. आणि जी मी रेसिपी सांगितली तुम्हाला ती तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. प्रमाण पण एकदम बरोबर आहे आणि अजिबात तेलकट नाही आहे, खूप कुरकुरीत झालेली आहे. म्हणजे तोडण्यावरच जायच्या सगळ्या, पाहू शकताय. पाहिलं, खूप कडक झालं, कडक मीन्स कुरकुरीत, खूप छान झालं. आणि मी चकली तोडली तरी पण माझ्या हाताला तेल बघायला लागलंय का कुठं, अजिबात नाही. खूप छान झालं, नक्की ट्राय करा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. आणि त्याच्यात मी काय दाखवणार आहे, मी चिवडा बनवला एवढा, त्याच्यासाठी मी शेव बनवली नाही आहे. आणि चिवड्यामध्ये मला विकतची शेव टाकायला आवडत नाही, तर मग ती मला त्या दिवशी खूप लेट झाल्यामुळं बनवायला झालं नाही परवा. तर उद्या मी त्याची रेसिपी तुम्हाला दाखवेन की घरी चिवड्यात टाकायला शेव मी कशी बनवते तिखटवाली. कारण जेव्हा आपण ती शेव बनवून टाकतो ना घरची चिवड्यामध्ये, तेव्हा त्याला खूप छान टेस्ट येते चिवड्याला, अजून भारी. तर तेच मला करायचं आहे आणि पुढची रेसिपी आपली तीच असेल, घरी बनवलेली चिवड्यात टाकायला शेव. ठीक आहे,
भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. खूप उशीर झाला आहे, म्हणजे उशीर झाला आहे म्हणायला पण हे होतं की 2 वाजलेत रात्रीचे आणि सगळी झोपलेत आता. मी पण आता हे भरून ठेवते, थोडंसं थंड होऊन देते आणि मग भरून ठेवून झोपणार आहे. तर चला, पोरगं तरी सकाळी उठल्यावर खुश होईन त्याला चकली केलेली बघून. त्याला पण खाऊनच झोपायचं होतं, पण आम्ही त्याला जबरदस्तीने झोपवलं की सकाळी तुला स्कूलला जायचं आहे, तू नको जागो म्हणून बळच झोपलाय तो, नाही तर तो पण चकली खाऊनच झोपणार होता. तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये शेवची रेसिपी घेऊन, ठीक आहे. चिवड्यात टाकायला शेव बनवायची. आणि रेसिपी आवडली असेल चकलीची कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही बनवून बघितली तर कशी झाली ते पण सांगा. आणि तेलकट तर अजिबात होत नाही, खरंच नाही होते, कारण मला रिझल्ट खूप छान भेटलेला आहे. तर ट्राय करू शकता, काहीच हरकत नाही. जसं मी प्रमाण सांगितलं त्या प्रमाणामध्ये करा. तर चलो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलचं नाव आहे दीपाली एक हाऊसवाईफ. आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.